नमस्कार. मी तुम्हाला माझा एक वैयक्तिक अनुभव या ठिकाणी शेअर करू इच्छितो. साधारणपणे 5 ते 6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे आपल्या समाजामध्ये कसे लोक असतात हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की काही लोक असेही आहेत की जे भाकरीपेक्षाही स्वतःच्या जातीला जास्त किंमत देतात. 5 ते 6 वर्षापूर्वी मी पुण्यातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो आणि मग त्याच वॉर्डमध्ये अनेक लोक, अनेक अनेक पेशंट होते. त्यापैकी एक पेशंट असा होता की साधारणपणे 65 ते 70 वर्ष वय असेल आणि मग तो मोठमोठ्याने बोलत असे, सर्वांशी संवाद साधत असे की काय कसं आहे, कसं चाललेलं आहे तुमचं. आणि बोलण्याची पद्धती त्यांची जरा थोडीशी अशी होती की मालकी हक्क पद्धतीने ते बोलत होते सर्वांना. आणि मग आम्ही अनुभवावरून माणसं ओळखतो की बाबा कशा पद्धतीचं कोण आहे आणि काय त्यांचे विचार असू शकतात. आणि मग अशा पद्धतीने माझा पण त्यांच्याशी संवाद झाला. त्यांनी पण मला विचारलं की बाबा काय झालं तुम्हाला आणि मग कशामुळे आजारी आहात. आणि मग मी म्हणलं असं असं या कारणामुळे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि मग मी पण त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला काय कुठल्या कारणाने. त्यांनी सांगितलं की अमुक अमुक या कारणाने मी आजारी आहे, ॲडमिट आहे. आणि मग त्यांनी विचारलं की तुमचं कुठलं गाव, तर मी सांगितलं की अमुक अमुक या ठिकाणचं माझं मराठवाड्यात गाव आहे. ते म्हणले हो का, अरे वा वा वा, माझं पण तिकडेच गाव आहे. बरं ठीक आहे म्हणलं. मग कुठलं गाव, तर ते म्हणले की मराठवाड्याचं अमुक अमुक हे गाव आहे. बरं ठीक आहे म्हणलं, माहिती आहे म्हणलं मला, वा वा ठीक आहे. आणि मग असे करत असताना दुपारच्या जेवणाची वेळ झाली, त्यावेळी माझं जेवण आलं आणि जेवणामध्ये साधारणपणे डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे जेवण आलेलं होतं. आणि जेवण झाल्यानंतर त्यांनी विचारलं की झालं का जेवण तुमचं? मी म्हणलं हो. काय सांगितलं डॉक्टरनी, काय जेवण झालं तुमचं, जेवले? मी म्हणलं डॉक्टरनी सांगितलेलं आहे की डाळ भात आणि भाकरी अशा पद्धतीचं जेवण सांगितलेलं आहे. भाकरी म्हणले बरोबर. ते म्हणले अरे वा, भाकरी खाल्ली का आज? मी म्हणलं हां हां. अहो म्हणले मी काय करू. काका म्हणाले की मला जेवणामध्ये तुम्ही भाकरी देत जा, परंतु माझी मुलं आणि सुना मला जेवणामध्ये सतत दोन्ही वेळा चपातीच देतात, त्यामुळे मला चपाती खाऊन कंटाळा आलेला आहे. त्यामुळे तुम्ही एखादी भाकर जास्तीची माझ्यासाठी घेऊन या. माझे 2 मुलं इथे आहेत, सुना पण आहेत. मी त्यांना अनेक वेळा सांगतो आहे की मला भाकरी संध्याकाळच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये भाकरी आणून देत जा, पण ते माझं काय ऐकतच नाहीत, मला भाकरीच ते देत नाहीत. मग ठीक आहे म्हणलं, मी काय त्यावरती प्रतिक्रिया दिली नाही. पण त्यांनी नंतर मला सांगितलं की एक काम करा म्हणे, संध्याकाळी ज्यावेळी तुमचा डब्बा येईल ना त्यामध्ये एक भाकरी जास्तीची आणायला सांगा. मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे, सांगतो म्हणलं. आणि मग त्या काकांनी मला सांगितल्याप्रमाणे मी घरी निरोप दिला की येते वेळी डब्यामध्ये संध्याकाळच्या एक जास्तीची भाकरी घेऊन या. आणि मग तशा पद्धतीची संध्याकाळी त्यांनी नियोजन केलेलंच होतं. पण दरम्यानच्या काळामध्ये संध्याकाळचं जेवण होण्यापूर्वी परत त्यांची माझी चर्चा झाली की बाबा काय, कशा पद्धतीने काय. आणि मग बोलत बोलत तुम्ही काय करताय, मी काय करतो, अशा पद्धतीची एकमेकांची वैचारिक देवाणघेवाण झाली. आणि मग त्या काकांनी बोलत बोलत मला एक प्रश्न विचारला की काय हो, तुम्ही कोणत्या समाजाचे? अरे बापरे म्हणलं, हा तर विचित्रच प्रश्न विचारला म्हणलं मी मनातली मनात. तरी पण मी त्यांना सांगितलं की गौतम बुद्धाचे नाव माहिती आहे का तुम्हाला? तर ते म्हणाले हो माहिती आहे. हां, मग मी म्हणलं मी तोच आहे. आणि मग असं बोलल्यानंतर काका एक दोन शब्द नंतर बोलले आणि मग शांत झाले. आणि मग थोडा आराम केला, गोळ्या वगैरे घेतल्या होत्या, थोडा आराम केला. संध्याकाळची वेळ होत आली होती, डॉक्टर येऊन तपासून गेले. आणि मग संध्याकाळी जेवणाचा माझा डब्बा आला. आणि डब्यामध्ये मी दुपारी सांगितल्याप्रमाणे घरच्यांना सांगितलं होतं की एक जास्तीची भाकर घेऊन या. आणि मग डब्बा आल्यानंतर एक जास्तीची भाकर आणलेली होती. मग मी काकांना आवाज दिला, काका म्हणलं तुमच्यासाठी एक भाकरी जास्तीची आणलेली आहे. आणि मग त्यानंतर काका म्हणाले की नको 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 नको, मी नाही, आता मला भाकर नाही खायची आहे आणि मी सांगितलेलं आहे, घरी सांगितलेलं आहे आणि मग ते आणतील तर मग बघू, अशा पद्धतीचं त्यांनी मला उत्तर दिलं. आणि मग माझ्या लक्षात आलं की समाजामध्ये अशा पण पद्धतीची काही लोक आहेत की त्यांनी भाकर ठोकरली, अक्षरशः भाकर ठोकरली. आणि मग मी पण म्हणलं मनातली मनात, बाबा ठीक आहे, नाही तुम्हाला जर नसेल खायची असेल तर चांगली गोष्ट आहे, मी ती थोडीशी मी जास्त खाईन किंवा ती परत नेता येईल. पण मनातली मनात परत मी आणखीन हेच विचार किंवा हाच विचार केला की तुम्ही जर भाकरीला नाकारत असाल, ठोकरत असाल एका जातीसाठी, तर तुम्हाला तुमची हीच पात्रता आहे, उपाशी राहणे, अन्ना वाचून उपाशी राहणे हीच तुमची पात्रता आहे. अशा पद्धतीचा मी मनातली मनात विचार केला आणि शांतपणे छानपणे मी माझं जेवण केलं आणि गोळ्या वगैरे घेऊन आराम केला. आणि मग अशा पद्धतीचा एक विचित्र असा अनुभव मी स्वतः अनुभवलेला आहे. आणि म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे की भाकरीपेक्षाही जातीला जास्तीत जास्त किंमत देणारे लोक आपल्या समाजामध्ये आत्तासुद्धा आहेत. आपल्याला माझा हा अनुभव आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटसुद्धा करा. Thank you.